मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, तिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले आणि ती कळा द्यायला लागली दोन वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. आठ महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, नऊ महिने नऊ दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडे, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री नऊ वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 म- मृत अवस्थेत बाहेर आलं.
बाळाशी मृत्यूशी झुंज दिली.
आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात करू कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
रवींद्र आपसुंदे, मी जांभूत माझं नाव आशा रवींद्र आपसुंदे, मी जांबुटके गावची आहे.
थोडे जोरात बोला.
माझी मुलगी तळवाडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी अ, त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथे तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही सरकारी सिव्हिलला सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा.
सिव्हिलला
म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून बारा वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही पुरीला सिजर करा, सिजर करा.
सिजर करा, आम्ही म्हणलो सिजर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ते नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना राव राव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी होत राहिली नाही, तुम्ही तिचा सिजर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्याने शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघी जणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिकडे दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. उभी राहिले ते त्यांनी डॉक्टरना आहे ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत त्या पाच जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबा
आम्ही
मारलं पण सांगा ना,
धबा धबा मारत होत्या
धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं.
गालात मारलं सांगा.
आणि डॉक्टरला सांगितलं सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील.
तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सिजर करा का, आम्ही सांगितलं पैसे लागतील.
एक मराठा समाजाची स्त्री दवाखान्यात ॲडमिट होती म्हणून
हा एकच होती आमचीच होती,
त्यांना त्यांना बोलू त्यांना बोलू त्यांना
त्यांनी का
आमचीच होती एकच एकच आमचीच पेशंट होतो.
बोलू द्या. त्यांना बोलू द्या ना, थांबा ना थोडं.
बोलू द्या बोलू द्या.
एक मराठा समाजाची एकच स्त्री तिथं दवाखान्यामध्ये ॲडमिट होती म्हणून त्यांनी आमच्या मुलीचं सिजर केलं नाही, आमच्यावर अन्याय केला आहे, बाकी दुसरं काही नाही.
हा एकच होती
तुमची काय मागणी काय आता तुमची?
आमची अशी मागणी आहे, आम- आमचं बाळ त्यांनी भरून द्यावा, बाकी काही मागणी नाही.
आमची मागणी का. हा बाकी काही
आणि त्यांच्यावर विस्तार कारवाई व्हावं,
हे डॉक्टर निलंबित करायचे ना.
डॉक्टरवर कारवाई झाली
निलंबित केलं पाहिजे.
हे डॉक्टर कारवाई झाली.
पाहिजे ना आमच्या बाळाला.
आमचं बाळ असं करायला नव्हतं लागत.
डॉक्टरवर कारवाई
आमचं तीन किलो बाळ, तीन किलो सात पॉईंट बाळ भरलंय.
तीन किलो वजन आहे. बाळ भरलं.
तुम्ही त्यांना सिजर करण्याची विनंती केली का?
केली केली हो.
वारंवार होतं.
नाही बोलले.
नाही म्हणजे नेमके काय म्हणले काय?
नाही बोलले ते. ते म्हणे काय म्हणलं, पैसे लागत आहे आणि ती नॉर्मल डिलिव्हरी होईल, कशाला दुकान करते म्हणे तिला.
असं कोण डॉक्टर बोलले, काय नाव माहिती आहे का तुम्हाला त्यांचं?
काय हो त्या डॉक्टरांचं नाव?
अजित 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 जाधव.
अजित जाधव का
अजित जाधव.
त्यांनी पैशांची मागणी केली का तुमच्याकडे? पैशांची मागणी केली का तुमच्याकडे?
पाहिजे आम्हाला बाळ, तिचे जेवढे हाल केले तसे आम्हाला त्यांचे पण.